महासंगम आहे आणि संगीत सोहळा आहे, त्यासाठी आम्ही आलो आहोत.
महिनाभरानंतर पुन्हा एकदा असं वाटतंय की आम्ही व्हॅकेशनला गेलेलो आणि परत एकदा घरी आलो आहोत.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळीकडे संगीत सोहळे, लग्न हे पाहायला मिळतंय आणि आता तुम्हाला माहितीच आहे दोन मालिकांचा महासंगम होतोय आणि तिथे आता संगीत सोहळा सुरू आहे. पण गेस्ट खूप स्पेशल आहेत, कारण खूप दिवसांनी पुन्हा एकदा ते पडद्यावर तुम्हाला एकत्र पाहायला मिळणार आहेत. तुमचे लाडके जयदीप गौरी, दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
छान वाटतंय पुन्हा एकदा तुम्हा दोघांना एकत्र बघून. कसं काय येणं झालं इकडे?
जसं तू म्हणालीस, महासंगम आहे आणि संगीत सोहळा आहे, त्यासाठी आम्ही आलो आहोत आणि या आनंदात सामील व्हायला आलो आहोत. अर्थात एक कुटुंब आहे, त्यामुळे येणं भाग होतं.
पण काय म्हणजे इन्व्हिटेशन काय दिलं? कारण आता जयदीप गौरी लोकां लोकांचं असं म्हणणं आहे की आता जयदीप गौरी कदाचित वेगळं काहीतरी काम करत असतील, पण पुन्हा एकदा जयदीप गौरी म्हणून येताना काय वाटतं आणि ते कसं फिलिंग?
कमाल फिलिंग आहे. म्हणजे अ, सुरुवात मी इथून करेन की आज अ, जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त वेळ झाला आहे आम्ही कॅमेरा फेस नव्हता केला, आम्ही शूटिंग सेटवर गेलो नव्हतो. सो महिनाभरानंतर पुन्हा एकदा असं वाटतं की आम्ही व्हॅकेशनला गेलेलो आणि परत एकदा घरी आलो आहोत शूटिंग सेटवर, कारण की हा जो माहोल आहे हे आमचं घर आहे, इथे काम करायला आम्हाला जास्त मजा येते. सो सर्वात आधी मी स्टार प्रवाहाचे आभार मानेन की त्यांनी आम्हाला इथे बोलावलं आणि या सोहळ्याचा भाग आम्हाला बनवलं. सो खूप मजा येते, धमाल मस्ती होते, आमचे पण काही डान्स परफॉर्मन्सेस आहेत. आणि जेव्हा आम्हाला कळलं की अ, तुम्ही संगीत सोहळ्यामध्ये अ, अ, तुम्हीसुद्धा येत आहे, अधिराज नित्या अ, किंवा जयदीप गौरी what ever, so तेव्हा तर कमाल फिलिंग होतं यार. तेव्हा असं वाटलं अरे येस येस, कधी आहे मला सांग, कधी यायचं आहे, I am ready, I am free. So yes, we are enjoying our time.
पण किती दिवस झाले प्रॅक्टिस करताय का? आल्या आल्या सांगितलं एखादा डान्स दिलाय का दोन तीन दिवस आधीपासून प्रॅक्टिस करताय? कारण मी वन टेक तुमचा आज डान्स पाहिला.
खरं सांगतोय आम्ही, आम्हाला व्हिडिओ पाठवले होते आणि आम्ही आजच भेटलोय.
खरं सांग. <laughs>
आम्ही आत्ताच रिहर्सल केलेली ऑन स्टेज आणि आम्ही परफॉर्म केलं आहे.
आणि हार्डली I think पंधरा ते वीस मिनटं आम्ही रिहर्सल केली आणि मग परफॉर्म केलं.
कारण तुमचा दोन्ही म्हणजे दोन परफॉर्मन्स मी तरी पाहिले, ते दोन्ही वन टेक झाले, त्याच्यात कुठेच मला खूप वेळा रिटेक वगैरे असं पाहायला मिळालं नाही. गौरी तर डान्सर आहेस, म्हणजे अर्थात गिरिजा तर डान्सर आहेत, पण तुला ही डान्सची तेव्हापासून आवड आहे का? आता गिरिजासोबत राहून राहून तूही प्रो झालायस?
<laughs> यार अ, मी डान्सर वगैरे नाही आहे, पण अ, गिरिजासोबत जे काही मी परफॉर्मन्सेस केले आहेत तर मी शिकतो आहे. मी प्रत्येक परफॉर्मन्समधून काही ना काहीतरी शिकत असतो आणि अ, मी होमवर्क करतो. मला जे काही डान्सच्या स्टेप्स आहेत ते ज- जसा काही व्हिडिओ असेल की एक रेफरन्स व्हिडिओ असेल तर ते मी घरी बऱ्याच वेळा त्याची प्रॅक्टिस करतो, त्याच्यावर मेहनत घेतो आणि मग हिच्याकडे बघून डान्स करतो. <laughs> म्हणजे ही काय करते ते मी करतो आणि ते लकीली टचवूड लोकांना आवडतं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझा परफॉर्मन्स लोकांना आवडतो. So I am not a dancer, dance is not my cup of tea, but मला मजा येते म्हणजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा तो एक चांगला आर्टिस्ट आहे, त्यामुळे ते शक्य होतं. आणि त्याला जे दिलं जातं ते तो खूप हंड्रेड पर्सेंट देऊन करतो, ते तो त्याच्या स्टाईलनी करतो. पण त्याचं नेहमी हे असतं की हे मला बेस्टच द्यायचं आहे आणि मला तीच गोष्ट त्याची आवडते. <laughs>
आणि गिरिजा बेस्ट करतेच, <laughs> सो त्यामुळे मी तिच्या बाजूला असतो, मी डान्स करतो तर ते खपून जातं. <laughs>
पण अर्थात संगीत सोहळ्यात नुसता तर डान्स तुम्ही करणार नसाल, काहीतरी असेल, काहीतरी सरप्राईज पॅकेज असेल किंवा काहीतरी कोणाची तरी मदत करणार असाल, तर काय नेमकं ते औचित्य आहे तेही आम्हाला ऐकायला आवडेल.
ते मला वाटतं प्रेक्षकांनी एपिसोडमध्येच बघावं.
नाही, पण बरोबर ओळखलंयस.
<laughs>
आता एवढा मोठा ड्रामा आहे, महासंगम वगैरे आहे, तर ट्विस्ट अँड टर्न्स असणारच आहेत, पण ते बघण्यातच मजा आहे. सो ते मालिकेतच बघा तुम्ही.
पण तुमच्या मालिकेतल्या आणि मालिकेतल्या कलाकारांना एकूण किती मिस करताय? आज जेव्हा सेटवर तुम्ही म्हणालात की महिन्याभरानंतर आलात, तर तुम्हालाही आता तुमचा माहोल आठवत असेल महिन्याभरापूर्वीचा, जेव्हा पॅकअप होणार किंवा त्याच्या आधीचे काही दिवस. सो आज इथे आल्यावर ते काय नॉस्टॅल्जिया फील झालं, थोडंसं काय फील झालं?
अर्थातच ही जी प्रोसेस असते की कॉल टाईम येणं, जो आज आम्हाला आला आणि कॉल टाईम, तर ती एक्साइटमेंट होती, येस आपल्याला इतक्या दिवसांनी कॉल टाईम आला आहे आणि सेटवर जायचं आहे, रेडी व्हायचं आहे आणि सगळं लाईटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी, ॲक्शन कट, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मिस करत होतो अर्थातच. आणि त्या आल्यानंतर असं झालं की अरे, पण ठीक आहे. आणि ऑफकोर्स आम्ही आमच्या जे आमच्या मालिकेतले कलाकार आहेत त्यांना मिस करतोच आहे, पण मी म्हटलं तसं हे पण आमचं एक कुटुंब आहे, त्यामुळे ह्यांना भेटल्यानंतर पण तितकाच आनंद होतो जेवढा आमच्या मालिकेतल्या कलाकारांना भेटल्यावर होतो. सो तोही आनंद आहे आणि अर्थात ह्यांना भेटताना त्यांनाही मिस करतो. <laughs>
अर्थात पण खूप जण आज एकत्र आहात, म्हणजे एकतर मालिकेचा महासंगम तर आहेच, त्यातले दोन कलाकार म्हणजे दोन मालिकातले कलाकार आहेत, पण आता तुम्ही गेस्ट म्हणूनही आणखीन बरेच जण आलेत, तर आज खूप जण भेटले असतील. मंदार, अ, किती जणांना पुन्हा एकदा भेटलास आणि आज बॉईज गँगचं काही प्लॅनिंग आहे का ब्रेकमध्ये किंवा असं?
आम्ही सगळे सकाळपासून परफॉर्मन्सेसमध्ये बिझी होतो. सो आत्ता कुठे आम्ही फ्री झालो आहोत. तो प्लॅन काहीतरी आहेच, नक्कीच आहे. आणि सगळी गँग भेटली आहे म्हणजे काहीतरी एकत्र लंच वगैरे होईल, सो I am assuming, पण मजा येईल त्याच्यात. पण एक स्पेशल गोष्ट आज अशी झाली आहे की माझी यापूर्वीची मालिका श्री गुरुदेव दत्त, तर त्यात जे माझे वडील झाले होते म्हणजे अमित भानुशाली, म्हणजे ठरलं तर मगचा अर्जुन, आणि लग्नानंतर होईलच प्रेम, त्यात कश्मीरा कुलकर्णी, ती माझी आई झाली होती. तर आमचं एक रियुनियन झालं आहे आज आणि छान गोष्टी जुळून आल्या आहेत. आम्ही तिघे म्हणजे माझे आई, बाबा आणि ख- दत्त, आम्ही तिघेही एकत्र आलो आहोत. सो मजा येते. तर आम्ही ठरवले की आज आपण एकत्र फोटो काढूया आणि आपण पोस्ट करूया सोशल मीडियावर. So let's see. <laughs>
खूप छान. खरं तरी मेमरी खूप छान आहे आजची तुमच्यासाठी. गिरिजा, तुझं बाकीचे म्हणजे मृणाल असेल, जुई असेल किंवा आणखीन कोणासोबत छान बोलणं झालं, आल्यावर गप्पा झाल्या किंवा काही अशा गोष्टी झाल्या का की खूप दिवसांनी भेटलोच आहे?
हो, हाय हॅलो तर होतच आहे, पण अ, खूप तामझाम आहे, त्याच्यामुळे अ, गडबडीतच भेटणं आणि बोलणं होतं आहे, पण बोलणं होतं आहे आणि सगळे छान एकमेकांना ग्रीट करतायत. अ, तर बाकी असं व्यवस्थित बसून तर आत्ता होत नाही आहे. लंच ब्रेकमध्ये मला वाटतं ते होईल शक्य, कारण जेवण ही अशी गोष्ट आहे जी मला वाटतं प्रत्येकाचीच आवडती आणि जे जेवण खाणं प्रत्येकालाच आवडतं आणि त्याबरोबर गप्पा त्या होतीलच. अ, तर आता लंच ब्रेकमध्ये बघूयात काय होतंय.
येस, आणि माझ्या मते खूप उत्सुक आहेत सगळे तुम्हाला दोघांना एकत्र पुन्हा एकदा पाहिलं आणि माझ्या मते आता रेड कार्पेटवर कदाचित आम्ही तुम्हाला मिस करणार आहोत की तुम्ही आम्हाला पुन्हा भेटणार हे जरा गुपित वाटतंय मला, कारण आत्ता लवकरच स्टार प्रवाहाचं पुन्हा एकदा नवीन वर्षाचं एक प्रोग्राम होईल, तेव्हा दोघं असणार आहात का?
माहीत नाही, पण तुला माहिती आहे, हे खरंच अ, अ, आम्ही आम्ही मिस करतो. म्हणजे आता मला वाटतं संक्रांतीचा इव्हेंट झाला, सो जेव्हा स्क्रोल करत होतो तेव्हा असं झालं की अरे आपण असतो तर, पण ठीक आहे, म्हणजे तिथे नसलो तरी या कुटुंबाचा भाग आहोत, त्यामुळे त्याचं तेवढं वाईट नाही वाटलं.
हम्म. हो, आपण पण हवे होतो इथे.
थोडंसंच वाटून गेलं की ते मिस करतोय आम्ही, अ, जे फंक्शन्स होतात, इव्हेंट्स होतात. आता पुरस्कार सोहळ्याचं बघूयात काय.
काहीच माहीत नाही.
माझ्या मते कदाचित तुम्ही गेस्ट म्हणून याल असं मला वाटतंय. आता बघूया. आणि तुमच्या दोघांचे फॅन तर आहेतच जे सतत आम्हाला बोलत असतात की दोघं एकत्र हवेच आहात. सो तुमच्या फॅनसाठी काही मेसेज आहे आणि दोघांचंही आत्ता पुढे काय चालू आहे तेही तुमच्या लाडक्या चाहत्यांना ऐकायला आवडेल.
मी पुन्हा एकदा मी फॅन्सचे आभार मानेन की अ, जयदीप गौरी किंवा अधिराज नित्या आज जे अख्खा महाराष्ट्रभर पोहोचले आहेत किंवा देशाच्या बाहेर पण बघितलं जात आहेत त्यांना, तर ते फक्त म्हणजे प्रेक्षकांमुळे होत आहे, जयदीप गौरीच्या फॅन्समुळे होत आहे. सो तुमचे खूप आभार. सो हे जे प्रेम आहे असंच आमच्यावर ठेवा आणि पुन्हा एकदा आम्ही एकत्र किंवा वेगवेगळे आम्हाला माहीत नाही, खरंच आम्हाला काहीच माहीत नाही आहे. पण आज आम्ही भेटलो आहे एका महिन्यानंतर, अ, पण पुन्हा आम्ही एकत्र काम करू, एकत्र कुठल्या मालिकेत येऊ किंवा वेगवेगळ्या मालिकेत असू किंवा अजून कुठे वेगळ्या ठिकाणी असू, आम्हाला माहीत नाही आहे खरंच. पण तुमचं प्रेम आमच्यावर असंच ठेवा.
प्रेक्षक अजूनही भरपूर प्रेम देतात, म्हणजे अजूनही मेसेजेस येत आहेत की अ, तुम्ही आम्ही तुम्हाला मिस करतोय किंवा एकत्र काम करा. तर पुढचं माहीत नाही, पण आत्ता आम्ही एकत्र परत काम केलेलं आहे, त्यामुळे हा एपिसोड नक्की बघा, कारण बरेच लाडके कलाकार एकत्र येणार आहेत, आम्ही पण आहोत.
हो.
आणि तुम्ही आत्तापर्यंत जे प्रेम दिलं आहे ते त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि असंच प्रेम पुढेही करत राहा, तुमचे आशीर्वाद असू देत. आणि जी संख्या आहे फॅन पेजेसची ती मोज मोजूही शकत नाही एवढी आहे.
हो, मोजूही शकत नाही.
अ, हो, पण ते अ, क- खूप वेगवेगळे फॅ फॅन पेजेस आहेत.
आम्ही एकदा प्रयत्न पण केलेला की आपण बघूया किती पेजेस आहेत फॅन पेजेस, पण आम्हाला नाही शक्य झालं नाही. खूप फॅन पेजेस आहेत.
सो thank you, तुम्ही असंच प्रेम करत राहा.
येस, आणि माझ्या मते अ, लवकरच तुम्ही एकत्र याल. आता तुमचं फॅन पेजेस पुन्हा एकदा तुम्हाला बघून आनंदित तर होतील आणि परफॉर्मन्स बघितल्यावर तर कमालच आहे परफॉर्मन्स, कारण छान परफॉर्मन्स घेऊन आलेत या संगीत सोहळ्यात. सो खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच पुन्हा एकत्र भेटू.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you, thank you.